रामकृष्ण हरी. हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान. वाहिल्या उददेगी दुःखचे केवग, भोगणे ते फळ संचिताचे, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान. तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान. देवाला कुठली भक्ती श्रेष्ठ आहे, देवाला काय आवडतं? तर देवाला आपण त्याचे गुणगान गाणं आवडतं, त्याला हरिकीर्तन आवडतं, त्याला भजन आवडतं. तुका म्हणे येथे भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते. तुम्हाला गुणगुणता आलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेला तुम्ही टाळी वाजवावी, घुडी उभारावी, वाटते चालावी पंढरीची, खटनट यावे शुद्ध होऊन जावे, दौंडी पिटी व्हावे चोखा मेळा. चोखा मेळांचा अभंग आहे मित्रांनो, पण चोखा मेळा सांगतायत कसे या तुम्ही नाचत गात या. देवाला नटणं फार आवडतं, तुम्हाला तुम्ही नटले पाहिजेत, सुंदर दिसले पाहिजेत. देव तर स्वयंभूच सुंदर आहे. देव पाहावयास गेलो तर देवच होऊन गेलो, असं चित्र ज्यावेळेला तुम्ही प्रत्यक्षात भगवंताला पासाल त्यावेळेला त्या ठिकाणी दिसेल. हेची थोर भक्ती तुमच्या अंतःकरणामध्ये, हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. ही सगळी माया आहे, माया जालात अडकत बसायचं नाही मित्रांनो. तर ही जी आपल्यावर त्या संस्कार केलेत, आपण ज्या कुळात जन्माला आलोय, पवित्र ते कुळ पावन तो देश देते, हरिचे दास जन्म घेते, अशा पवित्र कुळात आपल्या सर्वांचा जन्म झालेला आहे. त्याच्यामधून काय घ्यायचं? प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारची निवड करत असतो. समुद्रामध्ये गेल्यानंतर काही जण शिंपले गोळा करत असतात, काही जण मासे मच्छे गोळा करत असतात, काही जण सोने नाणं शोधत असतात, पण प्रत्येकाच्या जे भाग्यात लिहिलंय तेच मिळत असतं. अशी ही थोर भक्ती आहे. हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले आनंदे तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान. आपल्याला देवाने ठेवले ना, त्या समाधान माना. समाधान असेल तर तुम्हाला आयुष्यात काही कमी नाही पडणार मित्रांनो. फक्त तुम्ही काय केलं पाहिजे की आपल्या अंतःकरणापासून त्याची श्रद्धा ठेवा, त्याची भक्ती करा. त्याला काय आवडतं, त्याला काय हवंय, त्या तो कशासाठी पळतोय, तो कीर्तनामध्ये येतोय, कीर्तनामध्ये कीर्तनामध्ये जावा. कीर्तनामध्ये गेल्यानंतर कीर्तन स्वतःच तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये देव येऊन बसायचे आणि त्याचा आनंद घ्यायचे. तसंच आपणही सर्वांनी जर त्या दृष्टीने वाटचाल केली, आज लाखो लोकं आहेत, परंतु बोटाच्या हाताच्या बोटावरती मोजणारी ठराविकच लोकं याकडं इकडं वळतायत. तुळशीची माळ घालणं ही आपली परंपरा आहे. तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. तुकोबाराय म्हणतायत की मला काय आवडतं तर तुळशीची माळ आवडते. आणखी काय आवडतं तर मला तुळशीची माळ तर आवडतेच, परंतु आणखीन काय केलं पाहिजे तुम्ही तर ऋत एकादशी करीन उपवाशी गाई अह निशी मुखी नाम, त्याचं नाव तुम्ही घ्या. एकादशी व्रत करा. एकादशी उपवास केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक वार घडतील. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार याप्रमाणे प्रत्येक वारही घडतील. उपवास होईल. आपल्या पोटाला ज्या वेळेला हे जे आहे ते सगळे विधिलिखित पुढचे नियम दिलेत की आजही बाहेरचे अमेरिकन, रशिया या देशातील लोक येऊन ह्याच्यावर स्टडी करतायत की ह्यांनी काय सांगितले, ह्याच्यावरती आपण काय केलं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही पण छत्रपती शिवाजी महाराजांना ज्याप्रमाणे तुकोबारायांनी याच मंदिरामध्ये उपदेश केला होता, कंठी बाळगा तुळशी ऋत करा एकादशी म्हणा हरीचे दास, तुम्ही या ठिकाणी या. या ठिकाणी आल्यानंतर काय करा तर गळ्यामध्ये तुळशीची पवित्र माळ घाला. या ठिकाणी आल्यानंतर काय करा तर ऋत एकादशी करा, सोमवार करा. अशा वेगवेगळ्या पद्धतीचे वर्णन या ठिकाणी सांगितले. त्यामुळे तुमचं काय होईल की टाळे वाजवल्यामुळं रक्तभिसरण होईल. त्यानंतर काय होईल, गळ्यामध्ये तुळशीची माळ घातल्यानंतर तुम्हाला कुठले आजार होणार, तुम्ही निरोगी राहसाल. तिसरी गोष्ट काय की उपवास केल्यानंतर काही गोष्टी आपण दररोज वेगवेगळं अन्न ग्रहण करत असतो, त्यामधून काहीतरी वेगळं घडलं पाहिजे. आपल्या शरीरामध्ये कुठल्याही व्याधी येता कामा नये म्हणून आपण त्या ठिकाणी थांबलं पाहिजे आणि उपवास केले पाहिजे. त्यामुळे उपाशी व्रत उपा सोमवार आणि एकादशी सांगितलेत मित्रांनो, ते आपण केले पाहिजेत. आणि त्यामधून शेवट तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे घालू तयावरी भार वाहू हा संसार देवापायी. हा त्याच्यावरती भार घालायचा आहे. मी आलोय, तुझ्याकडे आलोय, नाचतोय, गातोय, तुझं नाव गातोय, तू फक्त मला काय कर या जन्मामध्ये या तीराहून त्या तीरावरती ने. ज्या दिवशी आपण एखाद्या ठिकाणी जॉब करत असतो किंवा एखाद्या ठिकाणी जर आपलं कार्य घडत असतं त्यावेळेला प्रत्येकजण बघा, सा-, शासन पण तुम्ही जॉबला लागल्यानंतर, तुम्ही एखाद्या ठिकाणी कामाला लागल्यानंतर एक ठराविक दिवस दिलेला असतो की बा तुम्ही तीस अकरा सत्तावीसला रिटायरमेंट होणार आहात, त्या दिवशी तिथपर्यंत तुमचं कार्य आहे, तोपर्यंत तुमचं जेवढं काम आहे तेवढं तुम्ही करून घ्या, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणाहून रिटायरमेंट करण्यात येईल. त्याच पद्धतीने आपला पण प्रत्येक दिवशीचा ज्या दिवशी आपण या ठिकाणी जन्माला आलो त्यानंतर आपला ज्या दिवशी जायचा दिवस त्यांनी लिहून ठेवला आहे, त्या काळापर्यंत जेवढं तुम्हाला काही अंतःकरणापासून त्या मा मायबापाची सेवा करता येईल तेवढी करा मित्रांनो. रामकृष्ण हरी.